एक मुलगी वय वर्ष 12, ती एका कॉलेजमध्ये शिकत होती. म्हणजे एक शाळा आहे, ती कॉलेज आहे खूप मोठं आणि तिथं ती शिकत होती. आपल्या जी मैत्रीण होती ती खूप मोठ्या परिसरामध्ये राहतात आणि ते व्हॅन असतं, त्या व्हॅनातनं ते सोडतात. तिथे त्यांची मैत्री होती. ती मैत्रीण असते खूप लांब राहते आणि ती मुलगी खूप लांब राहते आणि ते व्हॅन असतात, ते व्हॅन खूप मोठे स्कूल असतं, ते तिथे जाऊन सोडतात. म्हणून अशी मैत्री होती. ती आपली मैत्रीण 3-4 दिवस कॉलेजमध्ये शाळेमध्ये आली नव्हती, म्हणून ती आपल्या मैत्रिणीची काळजी घेण्यासाठी तिकडं जायचं हट्ट धरती आणि आपल्या आई वडिलांना सांगते. तर आई वडील ठीक आहे म्हणतात. वडिलांच्या आणि आई वडिलांच्या ओळखीचा एक माणूस असतो रिक्षावाला, त्याने सांगितलं की माझी मुलगी तिला इकडं इकडं सोड, तर तसंच करतो. कारण आई वडिलांनी ह्या माणसाला विश्वास आहे, म्हणजे हिचा पण विश्वास असलाच पाहिजे. असंच असतं. आई वडिलांचा विश्वास म्हणजे पोरांचा देखील विश्वास. म्हणून त्या मुलीने कुठलाही मागचा पुढचा विचार नाही केला, ती डोळे झाकून बसली. आणि रिक्षावाल्याचं काम असतं त्या मार्गावर तिने सांगितलंय तिथं ते सोडायचं आणि आपला पैसा घ्यायचा. आणि ते तसंच केलं. आपल्या मैत्रिणी भेटायला गेली, ती आजारी होती आणि तिथे गेल्याच्या नंतर ती काळजी बिळजी घेतली, परत येईल असे म्हणले, परत तिला सोडलं. आणि परत ती यायच्या टायमाला म्हणजे दुसऱ्यांदा फेरीला सोडायच्या टायमाला ती तिला नेलं नाही, तिने भलतीकडेच नेलं आणि तिला बरंच काय तिला आमिष दाखवलं, खेळणं बिळणं आणि 200 रुपये देऊन तिचा माइंड डायव्हर्ट केलं आणि त्याला 200 रुपये दिलं आणि त्याबरोबर लैंगिक अत्याचार केला, म्हणजे तिच्यावर शारीरिक शोषण केलं. शारीरिक शोषण झाल्याच्या नंतर तिला काय माहिती सहन नाही झालं ते, आणि त्या सहन नाही झाल्यामुळे ते तिच्या आईकडे गेली आणि ती आईकडे सांगितलं मला ते काय ते व्हायला लागलं. म्हणून ते तिच्या आईने त्याला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्याच्या नंतर पोरगी जे 6 महिन्याची गरोदर निघाली. मित्रांनो नमस्कार, ही घटना आहे निगडी परिसरामध्ये घडलेली. ही घटना निगडी परिसरामध्ये घडलेली आहे. शबाना नावाची 12 वर्षाची मुलगी आहे, वय वर्ष 12 आहे, तिचं वय सांगितलेलं आहे. ती एका शाळेमध्ये शिकत होती. शाळा नाही, खूप मोठं कॉलेज आहे आणि ती पिंपरी चिंचवडमध्ये राहणारी होती आणि तिची मैत्रीण निगडी परिसरामध्ये तिथं राहणारी होती. हे लोक कॉलेज व्हॅनातनं सोडले जातात, खूप मोठे व्हॅन असतात आता लागू केले. तिथं ती मैत्रीण होती जिगरी आणि ते तिथं शाळेमध्ये तिची जिगरी मैत्रीण होती. आता ती मैत्रीण होती, तिचं नाव सांगण्यात नाही आलं, ती आजारी पडली आणि शबाना ही कॉलेजमध्ये एकटीच गेली तेव्हा मैत्रीण तिला काही दिसली नाही. 3-4 दिवस तिला खूप काळजी वाटायला लागली. आपल्या आईला सांगितलं की मला माझ्या मैत्रिणीला भेटायचंय, मला खूप आठवण यायला लागली. आणि तिने काय झालं, तिने काही कारण सांगितलेलं नाही. मग ते राहते, मला सगळं माहिती आहे. हो मला सगळं माहिती आहे. शबानाने म्हणलं की मला सगळं माहिती आहे.
सुलतान शेख ऑटो रिक्षा ड्रायव्हर आहे, राहणारा निगडीच आहे, सगळं त्याला निगडीमध्ये ओळखलं जातं आणि तो शबानाच्या आईवडिलांचा देखील ओळखीचा होता. त्याने सांगितले की माझी मुलगी ह्या ठिकाणी जायची, तुझी मैत्रीण आहे, तू माझ्या पोरीची काळजी घे. आपल्या आईवडिलांची ओळखी असल्यामुळे ते पोरीनी पण शबानाने पण डोळे झाकून रिक्षामध्ये बसले आणि आपल्या मैत्रिणीकडे गेली. सुरुवातीला एक फेरीला ती मैत्रिणीकडे गेली आणि तिची काळजी घेतली. तेव्हा कळलं की मैत्रीण आजारी आहे आणि तेव्हा ती ते सगळं खेळली बिळली आणि दुसऱ्या फेरीला त्या सुलताननी तिला परत पिंपरी चिंचवड इथं पिंपरीला सोडलं. दुसऱ्या फेरीला ते कॉलेजनं आले आणि आपल्या आईला सांगितले परत मला मैत्रिणीला भेटायला जायचं. त्यावेळेस त्यांनीच त्या रिक्षावाल्याला बोलवलं, तिथं बसलं. पण त्या रिक्षावाले जे ते सुलताननी तिला आपल्या मैत्रिणीच्या घरी नाही नेलं, तिने ते बाजाराकडे नेलं. ते तर खेळणे भेटतात, आपलं ज्यूसचं दुकान असतं, तिथं त्यांनी नेलं आणि म्हणलं की तुला नेतो, पहिले तू ज्यूस पी, हे घे ते घे. त्यानंतर त्यांनी तिने 200 रुपये दिलं आणि त्यावर लैंगिक शोषण केलं. म्हणजे पैसे आमिष दाखवून त्यांनी माइंड डायव्हर्ट केलं आणि ते शोषण केलं तिचं आणि तिचं तोंड बंद केलं. आणि नंतर धमकी धमकी पण दिण्यात आलेली, असे काही रिपोर्ट्स आलेले आहेत. हा झाल्याच्या नंतर काही 6 महिन्याच्या नंतर त्या पोटामध्ये दुखायला लागलं, ते अत्यंत ते वेदनादायक ठरलं आणि ते बेशुद्ध पडण्याच्या अवस्थेमध्ये होतं आणि आपल्याला सांगितलं शबाने माझं खूप त्रास होतो, माझ्या पोटामध्ये म्हणजे दुखतंय असं म्हणल्याच्या नंतर ते आई तिच्या आईने शबाना यांनी तिला दवाखान्यात नेलं. त्या दवाखान्याचा एक रिपोर्ट आला, म्हणजे त्याला ऍडमिट केल्याच्या नंतर हे भलतंच काहीतरी ते डॉक्टरला वाटलं, तिने चेकअप केलं. ती चेकअप केल्याच्या नंतर ती 6 महिन्याची प्रेग्नेंट निघाली. अत्यंत धक्कादायक घटना घडली आणि ते ऐकल्याच्या नंतर त्या आईच्या पायाखालची जमीन सरकली. त्या बापाला तिने फोन करून बोलवलं आणि ती सगळी घटना सांगितली की इथे भलतेच काही घडलेले, तुम्ही पटकन या. त्या बापाला कळल्याच्या नंतर त्याला शॉक बसला आणि ते असं ते त्याला काय सुचना की काय घडलेले. तर आपल्या पोरीला विचारते की बाळा हे काय प्रकरण आहे, काय झालेले. तर ती सांगते की ती सुलतान शेख नावाचं ते ऑटो रिक्षावाल्याचा मित्र आहे, त्यांनी असं असं केलेलं. तेव्हा त्यांनी बापाने जरा प्रेमाने विचारल्याच्या नंतर हे कळल्याच्या नंतर बापाची आग तळमळ जाती आणि तो भलतंच काहीतरी करायच्या भानगडीत होता. पण तिच्या आई जरा शाणे होती, ती काय ऍक्शन उचलून म्हणजे मारामारी काय करू नका, आपण जे काय करायचं कायदेशीर करू म्हणून 19 मे ला ती निगडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारा ते परिसर आहे, त्या निगडी पोलीस स्टेशनवर जाते आणि अब्दुल शेख सुलतान शेख याच्यावर कंप्लेंट ठोकते. ते फिर्याद दिलीच्या नंतर म्हणजे कंप्लेंट दिलीच्या नंतर सुलतान शेखला उचलण्यात येतं, त्याला दांडकीत ठेवून दिलं जातं आणि सगळं काही विचारण्यात येतं. तेव्हा ती सगळी कबुली येतो की हा माझं तिच्यावर असे झालेले, 6 महिन्याची ती गरोदर आता राहिलेली आहे, म्हणजे 6 महिन्यापूर्वी ती घडलं होतं, ते 6 महिन्यापूर्वी त्यावर अत्याचार केला होता.
सगळं प्रकरण म्हणजे मैत्रीण आजारी झाली होती, तर 6 महिन्यापूर्वी आजारी झाली होती आणि त्या त्या दरम्यान तिने याचा फायदा उचलला. हे सगळं कळल्याच्या नंतर त्याला कोठडी म्हणजे 19 मेला कंप्लीट केली आणि 20 मेला त्याला अटक केलं आणि पोलिसांनी त्याला पोलीस खाक्या दाखवायला उलट टांगून मारलं, आडवं करून मारलं, सगळं त्यांनी जबानी नोंद केली आणि त्या जबानीमध्ये त्यांनी सगळं गुन्हा ऍक्सेप्ट केला आणि त्या पोरीचं देखील सगळं चेकअप केलं. त्या चेकअप केल्याच्या नंतर सगळं DNA match झालं. म्हणजे आजकाल सूत्र खूप मोठं झाले, चौकशी करण्याचं सूत्र खूप मोठं झालेले. त्या दरम्यान त्याने काय DNA match केला असेल त्या माणसाचा, त्या DNA देखील मॅच झाला सुलतानचा. ते मॅच झाल्यामुळं पोलिसांनी त्याला अटक केलं आणि न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्याला 10 वर्षाची शिक्षा सुनावली, 30,000 रुपये दंड सुनावलं. ह्याच्यावरून आधी त्यांनी सांगितले की ह्याची शिक्षा माफ झाली नाही पाहिजे, ह्याला बेल मिळलं नाही पाहिजे. त्या दरम्यान हे त्यांनी कडक शिक्षा सुनावण्यात आलेली. मित्रांनो, शबाना आता ऍडमिट आहे, वय वर्ष तिचं 12 आहे. डॉक्टरनी आता सांगितले की परिस्थिती खूप अवघड आहे, ते वय लहान असल्यामुळं जर ते काही पारता येऊ शकणार नाही. आणि सरकार म्हणलं की जगायचं आयुष्य ते काय करायचं काय नाही तिच्या आई वडील ठरवलं. पोलिसांनी अत्यंत कडक कलम ठोकून त्याच्यावर बरोबर कारवाई केली. यावेळेस पोलिसांनी काही मागं नाही केलं, विचार नाही केला आणि बरोबर योग्य कारवाई केली. त्या पोलिसांचं कर्तव्य योग्य प्रमाणे त्यांनी केलेले, त्या बाबतीत काही बोललं तर काय हरकत नाही. आणि इथंच त्या पोलीस थांबले नाही. मानधन म्हणजे जे घाणेरडा प्रकार त्या माणसाने केलेला आहे त्याच्याकडनं ते पैसे घेण्यात आले, म्हणजे मानधन ते सरकार देतेच. म्हणजे ते पोरीची अवस्था खूप बिकट आहे आणि तिला ते ऍडमिट केलेले आहे आणि ती परिस्थिती खूप वाईट आहे. सरकारकडे तिने मानधन मिळवलंच आहे. त्या माणसं त्या अब्दुल शेखकडनं ते मानहानीचा दावा केलं, म्हणजे पैशाचं हे केलेलं या माणसामुळं तिची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे आणि ह्याला शिक्षा मिळलेली आहे, बरोबर आहे. पण पैशाची योजना कसं काय म्हणणार, हे काय लोक श्रीमंत नाहीत, शबानाचे आई वडील काही श्रीमंत नाहीत जास्त, म्हणून ह्यांनी सांगितलं की ह्याच्यावर कलम अजून म्हणजे केस परत चढवली आणि पैशाची म्हणजे मानहानी झालीचा दावा ठोकला आणि पैसे देण्याचं सांगितलं, पोलिसांनीच केलं हे. तर मित्रांनो, अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनाच कळवायला पाहिजे, कळलंच पाहिजे की निगडी परिषदमध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. वय वर्ष 12, शबाना शेख आणि सुलतान रिक्षावाला ड्रायव्हर हे अशा घाणेरड्या माणसं. आता रिक्षावाल्यावर भरोसा राहिला नाही, आता भलतेच क्राईम घडायला लागलेत रिक्षावाल्याकडनं पण. तुम्हाला हल्ली एक घटना पण घडलेली ते देखील मी तुम्हाला सांगेन. मित्रांनो, या व्हिडिओच्या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.